हाय, नमस्कार. मी आसावरी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पुण्यातील मुठा नदीच्या रस्त्यालगत Mana Shanthi Datta Mandir हे एक छोटेसे मंदिर आहे. मंदिर वर्दळीच्या रस्त्यावर असले तरी मंदिराच्या आवारात प्रवेश केल्यावर लगेचच शांतता आणि निसर्गाचा अनुभव येतो. मंदिराची वेळ ही सकाळी साडेआठ ते संध्याकाळी साडेआठ अशी आहे. दुपारी दीड ते संध्याकाळी साडेचारपर्यंत मंदिर बंद असते. गुरुवारी मंदिराची वेळ ही सकाळी आठ ते संध्याकाळी दहा अशी आहे. हे ठिकाण त्याच्या नावाप्रमाणेच आहे. त्याच्या वर्णनासाठी आणखी शब्दांची गरजच नाही. डेक्कन चौपाटीकडे जाणाऱ्या नदीच्या बाजूच्या रस्त्यावरून जाताना ही एक छोटीशी भेट आहे. श्री दत्त जयंती आणि श्री स्वामी समर्थ जयंतीनिमित्त येथे गर्दी असते, कारण हे दोन्ही उत्सव येथे पारंपरिक पद्धतीने साजरे केले जातात. नाहीतर इतर दिवशी लोक इथे खूप कमी संख्येने दर्शनासाठी येतात. श्री स्वामी समर्थांची आणि त्यासोबतच श्री दत्तगुरूंची संगमरवरी मूर्ती खूप सुरेख आहे. मूर्तींचे दर्शन घेतल्यावर मन अगदी प्रसन्न होऊन जाते. याशिवाय येथे Shri Shankar Maharaj यांचा देखील मोठा फोटो आहे. याशिवाय येथे Shri शंकर महाराज यांचा देखील मोठा फोटो आहे. फोटोच्या खालील बाजूस श्री ज्ञानेश्वर, श्री स्वामी समर्थ, श्री दत्त व श्री लक्ष्मी यांची छोट्या मूर्त्या आहेत. धार्मिक कार्यादिवशी मंदिरामध्ये होम हवन आयोजित केले जाते. संगमरवरी दगडामधील चबुतऱ्यावरील नंदी व त्यासमोर नागधारी शिवलिंग आहे आणि शिवलिंगावर अभिषेक पात्र आहे, ज्यामधून अखंड धार चालू आहे. हे ठिकाण ध्यान केंद्र आणि सत्संगासाठी उत्तम असे ठिकाण आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.